badlapur लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी akshay shinde याचा एन्काऊंटरमध्ये मृत्यू झाला. या एन्काऊंटरवरून अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. अशातच आता अक्षयच्या मृत्यूला 5 पोलीस जबाबदार असल्याचं निरीक्षण मुंबई उच्च न्यायालयाने नोंदवलंय. त्याचबरोबर बंदुकीवर अक्षयच्या बोटांचे ठसे नाहीत असंही नमूद करण्यात आलं आहे. मुंबई उच्च न्यायालयात आज पार पडलेल्या सुनावणीत नेमकं काय काय घडलं याविषयी सविस्तर जाणून घेऊयात. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि डॉक्टर नीला गोखले यांच्या खंडपीठाने खुल्या न्यायालयात या अहवालाचं वाचन केलं. संकलित केलेलं साहित्य आणि FSL अहवालानुसार मृतांच्या पालकांचे आरोप योग्य आहेत आणि हे 5 पोलीस त्याच्या मृत्यूला जबाबदार आहेत असं खंडपीठाने म्हटलंय. अहवालानुसार पोलीस कर्मचारी परिस्थिती सहज हाताळू शकले असते आणि बळाचा वापर न्याय्य ठरू शकत नाही. त्यामुळे राज्याने या पोलिसांवर एफआयआर नोंदवणं आवश्यक आहे असंही न्यायालयाने म्हटलंय. या अहवालात आणखी एक महत्त्वाची बाब नमूद करण्यात आली आहे, ती म्हणजे बंदुकीवर मृत व्यक्तीच्या बोटांचे ठसे नाहीत. त्याने स्वबचावासाठी गोळीबार केल्याची पोलिसांची भूमिका अन्यायकारक आणि संशयाच्या छायेत असल्याचंही नमूद करण्यात आलंय. दरम्यान महाराष्ट्राचे मुख्य सरकारी वकील हितेन वेणेगावकर यांनी अतिरिक्त सरकारी वकील प्राजक्ता शिंदे यांच्या सहाय्याने खंडपीठाला माहिती दिली की राज्य कायद्यानुसार कारवाई करेल आणि गुन्हा दाखल केला जाईल. त्याचवेळी कोणत्या तपास यंत्रणेद्वारे प्रकरणाची चौकशी करणार अशी विचारणा न्यायालयाने सरकारी वकील हितेन वेणेगावकर यांच्याकडे केली व त्याबाबत भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश दिले. न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अहवालाची प्रत महानिबंधक कार्यालयाने सरकारी वकील आणि शिंदे यांच्या कुटुंबियांच्या वकिलांना उपलब्ध करून देण्याचे आदेशही न्यायालयाने यावेळी दिलेत. akshay shinde याच्याशी झालेली चकमक बनावट असल्याचा दावा करून त्याच्या वडिलांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. त्यावेळी कायद्यानुसार या चकमकीची चौकशी न्यायदंडाधिकाऱ्यांमार्फत सुरू करण्यात येत असल्याचं सरकारतर्फे न्यायालयात सांगण्यात आलं होतं. न्यायालयाच्या देखरेखीखाली प्रकरणाचा तपास सुरू होता. त्यावेळीही न्यायालयाने सीआयडी या चकमक प्रकरणाचा गांभीर्याने तपास करत नसल्याबाबत नाराजी व्यक्त केली होती. तसंच तपासातील त्रुटींवर बोट ठेवताना प्रकरणातील तपास यंत्रणेचं वर्तन हे संशय निर्माण करणार असल्याचे ताशेरेही न्यायालयाने ओढले होते. त्याचबरोबर तपासाशी संबंधित नेमकीच कागदपत्र प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करणाऱ्या न्यायदंडाधिकाऱ्यांना उपलब्ध केली जात आहेत. सीआयडीच्या या वर्तनातून तपास यंत्रणेला हेतुतः न्यायदंडाधिकाऱ्यांना माहिती द्यायची नसल्याचा चुकीचा आणि प्रतिकूल निष्कर्ष निघत असल्याची टिप्पणीही न्यायालयाने केली होती. शिवाय आरोपीच्या गोळीबारात जखमी झालेल्या पोलिसाची वैद्यकीय कागदपत्र न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर सादरच करण्यात आली नसल्याची बाब उघडकीस आल्यानंतर खंडपीठानं सीआयडीच्या तपासावर प्रश्न उपस्थित केले होते. तपासात त्रुटी ठेवून स्वतः तपासाबाबत संशय निर्माण केल्याचं न्यायालयाने म्हटलं होतं. या प्रकरणी आता काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
badlapur प्रकरणातील आरोपी akshay shindeच्या एन्काउंटर प्रकरणी उच्च न्यायालयाने 5 पोलिसांना जबाबदार धरलेला आहे. akshay shindeचा एन्काउंटर हा संशयास्पद असल्याचं
त्यावेळेस आम्ही akshay shindeच्या संदर्भात स्पष्ट बोललो होतो, हा एन्काउंटर नाही, हा त्याचा खून आहे. पुरावे नष्ट करण्यासाठी आणि ज्यांना ज्या मूळ त्याच्यातील ज्या काही आरोपींना काही आहेत सह आरोपी आरोपी त्यांना वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा हा खून केला गेला होता. त्यावेळीची आमची भूमिका होती, त्यावर टीका पण झाली आणि जे एकूणच चित्र रंगवल्या गेलं आणि त्यामध्ये RSS आणि बीजेपीचे जे काही पदाधिकारी होते, संस्था चालक, त्यांना वाचवण्यासाठी केलेला हा केविलवाणा प्रयत्न होता, असं त्यावेळेस आमचं स्टेटमेंट होतं.
दरम्यान न्यायालयाने नोंदवलेल्या या निरीक्षणानंतर अक्षय शिंदेच्या कुटुंबियांची नेमकी काय भूमिका असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.